उत्तर प्रदेशमध्ये लागलेला लोकसभा निवडणूक निकाल भाजपासाठी सर्वात अनपेक्षित निकाल ठरला आहे. उत्तर प्रदेशमध्ये इंडिया आघाडीने भाजपाला कडवी झुंज दिली. त्यामुळे अबकी बार चारसो पारचा नारा देणारी भाजपा स्वबळावर बहुमतही गाठू शकलेले नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा पुढे करून आणि राम मंदिर प्राणप्रतिष्ठेचा मुद्दा घेऊन प्रचारात उतरणाऱ्या भाजपाला ज्या मतदारसंघात राम मंदिर आहे तिथेच पराभव स्वीकारावा लागला आहे. उत्तर प्रदेशमधून समाजवादी पक्ष सदोतीस जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला. आता भाजपासाठी हा विजय कल्पनेपेक्षाही कठीण का झाला, याची नेमकी कारणे काय, जाणून घेऊया. नमस्कार, मी सानिका ओक. दोन हजार चौदामध्ये भाजपाने उत्तर प्रदेशमध्ये तब्बल एकाहत्तर जागा जिंकल्या होत्या. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत भाजपाने बासष्ट जागांपर्यंत मजल मारली होती. यंदा भाजपाला उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या जनादेशाने जिंकण्याची अपेक्षा होती. राम मंदिराचा मुद्दा यंदा भाजपासाठी निर्णायक ठरणार असे बोलले जात होते. परंतु उत्तर प्रदेश तर सोडाच, पण भाजपाला Ayodhyaची जागाही जिंकता आलेली नाही. वाराणसीमध्ये मोदींच्या विजयी मतांमध्ये देखील यंदा मोठा फरक दिसला. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत चार पॉईंट एकाहत्तर लाखांच्या मतांनी विजयी होणारे पंतप्रधान मोदी यंदा एक पॉईंट बावन्न लाखांच्या फरकाने विजयी झाले. केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्या अमेठीतील पराभवही भाजपासाठी एक धक्काच होता. निवडणुकीतील इतर पक्षांनी स्थानिकांशी संपर्क जोडला, परंतु भाजपाने मोदी मॅजिक प्रभाव ठरेल या विश्वासाने स्थानिकांशी संपर्क साधण्याकडे दुर्लक्ष केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांशी समन्वयाच्या अभावाचा परिणामही या आकडेवारीतून दिसून आला. यंदाच्या प्रचारादरम्यान कार्यक्रम, गर्दी जमवणे आणि मतदारांपर्यंत पोहोचणे यासाठी भाजपा संघटनेऐवजी राज्य यंत्रणेवर जास्त अवलंबून असल्याचे दिसून आले. अल्पमुदतीच्या अग्निपथ योजनेबद्दल तरुण व विद्यार्थ्यांमधील नाराजी आणि पेपरफुटीचे प्रकरणही या पराभवाचे मुख्य कारण मानले जात आहे. भाजपाने दोन हजार चौदा व दोन हजार एकोणावीस या लोकसभा निवडणुकांमध्ये तसेच दोन हजार सतरा व दोन हजार बावीस या विधानसभा निवडणुकात उच्च जातींचे आणि विशिष्ट कुटुंबाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या विविध पक्षातील विविध सामाजिक गटातील लोकांना सामावून घेत त्यांचा प्रचार करून आपला पाया मजबूत केला. परिणामी चारही निवडणुकांमध्ये पक्षाने चांगली कामगिरी केली. त्यासमोर सपाचे मुस्लिम यादव समीकरणही फेल ठरले होते. मागील दोन लोकसभा आणि दोन विधानसभा निकालांची आकडेवारी लक्षात घेऊन सपाने यंदा संपूर्ण समीकरणच बदलले. मतदानादरम्यान ओबीसी असलेल्या श्यामलाल पाल यांना पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्त केले. याचा सपाला फायदा झाला. मेरठ व फैजाबाद म्हणजेच Ayodhya येथील दलितांना उमेदवारी देण्याचा निर्णयही सपासाठी फायद्याचा ठरला. दुसरीकडे भाजपाने पाया मजबूत ठेवला नाही. यंदा संपूर्ण प्रचार केंद्र सरकारवर अवलंबून होता, ज्यांनी स्थानिक मुद्द्यांकडे दुर्लक्ष केले. सपाने आपला जनाधार वाढवला तर भाजपाने आपला जनाधार कमी केला. परिणामी अखिलेश यांनी भाजपा प्रणित जागांमध्ये प्रवेश केला. भाजपा यादव आणि जाटवांमध्ये जवळजवळ भाजपा विरुद्ध मानते, असे एका भाजपा नेत्याने सांगितले.
उत्तर प्रदेश जाटबहुल जागांवर भाजपाला फटका बसला. मात्र उच्च जाती जसे की ब्राह्मण आणि ठाकूर यांनीही यंदा भाजपाला मते दिली नसल्याचे सांगितले जात आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये मोठ्या मताधिक्याने जिंकलेल्या अनेक मतदारसंघांमध्ये भाजपाचा यंदा पराभव झाला. उत्तर प्रदेश भाजपाच्या एका ओबीसी नेत्याने सांगितले, या सरकारमध्ये ठाकूर आणि ब्राह्मणांना विशेषाधिकार आहे. पण ठाकूरांनी अनेक मतदारसंघात भाजपाला मतदान केले नाही. भाजपाकडे सर्वात चांगली तिकीट निवड प्रणाली असल्याचे सांगितले जाते. मात्र उत्तर प्रदेश भाजपाचे तिकीट वाटपाचे गणितही चुकले. काही विद्यमान खासदारांनाही भाजपाने तिकीट नाकारले आणि काहींना उमेदवार यादी जाहीर होण्याच्या एक तास आधी कळवण्यात आले. कैराना, मुझफ्फरनगर, फतेहपूर सिक्री, मोहनलालगंज, प्रतापगड, कौशांबी, अलाहाबाद, जौनपूर या मतदारसंघातील कार्यकर्ते उमेदवारांच्या निवडीबद्दल नाखूष होते. परंतु मोदीजींची जादू आहे असा विचार करून त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. सोबतच इथे युवकांमधील रोषही पाहायला मिळाला. अल्प मुदतीची अग्निपथ योजना, महत्त्वाच्या परीक्षेचे पेपर फुटल्याने तरुण आणि विद्यार्थ्यांमध्ये नाराजी पसरली. बरेली, बदायूं, आग्रा, अलाहाबाद, भदोही, रायबरेली, अमेठी येथे सशस्त्र दलात नोकरीसाठी इच्छुक तरुणांनी मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला. पोलिसांच्या नोकरीसाठी अर्ज केलेल्या अंदाजे अठ्ठेचाळीस लाख उमेदवारांची परीक्षा पेपरफुटीमुळे रद्द झाल्याने त्यांना धक्का बसला होता, ज्याचा परिणाम यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालावर दिसून आला. आता या व्यतिरिक्त कुठल्या मुद्द्यामुळे भाजपला उत्तर प्रदेशमध्ये पराभव पत्करावा लागला, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.